संघर्ष शेतकरी संघटनेचा आक्रोश मोर्चा संपन्न. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकांसह शेतीचे मोठे नुकसान झाले. आता तोंडाला आलेला घास निसर्गाच्या अवकृपेमुळे हिरावून गेला. शासनाने शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीकरिता भरीव मदत करणे गरजेचे आहे. या संदर्भात संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ गोडसे पाटील, प्रदेशाध्यक्ष कल्पना संतोष चव्हाण, विदर्भ अध्यक्ष संतोष चव्हाण, वैभव सूर्यवंशी जिल्हाध्यक्ष, अमोल कदम तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वात 6 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान संघर्ष शेतकरी संघटनेचा पुसद येथे आक्रोश मोर्चा काढून तहसीलदार महादेवराव जोरवर यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, ओला दुष्काळ जाहीर करून प्रति हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, पीक विमा योजना पहिला ट्रिगर त्वरित जारी करा, एका रुपयामध्ये पीक विमा योजना पुन्हा सुरू करा व समस्त शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करा अशा मागण्या केल्या आहेत.